पेपरला बातमी आली, शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. बघा तर शेतकरी बांधवांनो, पेपरला त्या ठिकाणी बातमी आलेली आहे. कालच पत्रकार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या ठिकाणी गेले होते आणि बघा पेपरलाच खुद बातमी छापून आलेली आहे. बघा, पीएम किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता दोन्ही हप्ते एकत्र या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची मोठी माहिती मुख्यमंत्र्यांनी स्वतः या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा, पेपरला पण बातमी छापून आलेली आहे. आता आपण पेपर पाहणार आहोत की नेमकं कोणत्या जिल्ह्याला हप्ता मिळणार, कधी हप्ता मिळणार, हप्ते किती मिळणार व कितीची वाढ झालेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. चला तर या ठिकाणी पेपर पाहून घेऊया. तर राज्यातील या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी पेपरला आलेली आहे. बघा, पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता सकाळपासून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जर तुमचे बँक खाते state bank of India, S B I बँकेमध्ये असेल तर लक्षामध्ये घ्या बघा, किंवा महाराष्ट्र बँकमध्ये असेल किंवा लक्षामध्ये घ्या बँक ऑफ इंडिया असेल किंवा पोस्ट बँकमध्ये असेल, तसेच एच डी एफ सी बँकमध्ये असेल किंवा I C I C I बँकमध्ये असेल किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये असेल, लक्षामध्ये घ्या bank of Baroda, Kotak Mahindra bank किंवा इंडियन बँक यापैकी कोणत्याही बँकेत तुमचे जर खाते असेल तर लक्षामध्ये घ्या तुम्ही पी एम किसान योजनेसाठी खाते जोडलेले असेल, तुमच्या खात्यात या ठिकाणी पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. बघा, तुमच्यासाठी ही दिलासादायक बातमी या ठिकाणी ठरणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, कोणते जिल्हे आहे लगेच पाहून घेऊया. बघा, काही जिल्ह्यांना या ठिकाणी मान्यता मिळाली आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी या दोन टप्प्यामध्ये विभागणी केली गेली आहे. आता कोणते जिल्हे आहे लगेच पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, एका मिनिटामध्ये आपण सर्व जिल्ह्यांची यादी या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, पीएम किसान योजनेसाठी तुम्ही जोडलेले खाते असेल तर आता तुम्हाला पुढील पाच ते दहा मिनिटात अगदी एक तासात कधीही तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाल्याचा संदेश किंवा मॅसेज प्राप्त होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारीला या ठिकाणी मिळाला होता. बरोबर चार महिने आता पूर्ण झाले आहे. जेव्हा चार महिन्यांचा कालावधी पूर्ण होतो तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये थेट सरकारी योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी जमा केले जातात. तर शेतकरी बांधवांनो, किती मिळणार नमोचा हप्ता, किती मिळणार पी एमचा हप्ता, सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. बघा, यापूर्वीचा हप्ता मिळाल्यानंतर आता विसावा हप्ता मिळण्यासाठी बरेच जे काय शेतकरी आहे यांना या ठिकाणी आशा लागलेली आहे की हप्ता कधी मिळणार. बघा, शेतकऱ्यांना उत्सुकता लागलेली आहे. चार महिने पूर्ण झाले आहेत. बघा, हा हप्ता नरेंद्र मोदी यांच्या हप्ते दिला जाणार आहे. आता यासाठी कालच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक निर्णय झालेला आहे. त्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे कृषी मंत्री यांनी पीएम किसान योजनेचा हप्ता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश बँकांना या ठिकाणी दिलेले आहे. मात्र मित्रांनो, हा हप्ता सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी वितरित केले जाणार नाही, कारण बघा काही अडचणी या ठिकाणी येऊ शकतात. त्यामुळे सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पैसे जमा करण्यात काही अडचणी येतात. तसेच बँकांना देखील एकाच वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात व्यवहारात पूर्ण अडचणी निर्माण होतात. त्यामुळे आज पहिल्यांदा काही जिल्ह्यांमध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होता, ती प्रतीक्षा आता तुमची संपलेली आहे. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कालच संध्याकाळीच एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितले होते की ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बघा बँक खात्याला लिंक केले आहे त्यांना आज कोणत्याही परिस्थितीमध्ये पैसे जमा करण्याचे आदेश देखील बँकांना दिलेले आहे. त्यामुळे जर तुमचे खाते बघा लक्षामध्ये घ्या, बँका पाहून घ्या, जर तुमचे खाते State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India, post office किंवा H D F C bank किंवा I S C bank बघा आता किंवा I C I C I bank असेल तर कोणत्याही जिल्ह्यामध्ये हा हप्ता जमा होऊ शकतो, लक्षामध्ये घ्या. तर हे काळजीपूर्वक तपासा शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही या जिल्ह्यांमध्ये असाल तर तुम्हाला पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये देखील पैसे जमा होऊ शकतात. आता दोन हजार रुपये जमा झाले तर तुम्हाला एस एम एस देखील येऊ शकतो. आता बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अजून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला नेमकं काय करायचे आहे किंवा तुमच्याकडून काही चुका झाल्या आहेत का हे पुढे आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. त्यामुळे कृपया फक्त दोन मिनिटच लक्ष देऊन व्हिडिओ पहा, कारण सकाळपासून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे पैसे जमा होऊ लागलेले आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आपल्याला मेसेज पाठवून सांगा की या ठिकाणी आम्हाला पैसे मिळालेले आहे, कारण आपला व्हिडिओ जे जे शेतकरी बघतात त्यांना पण या ठिकाणी कळले पाहिजे. बघा आजसाठी कोणत्या जिल्ह्याची यादी बघा निवडण्यात आली आहे हे तुम्हाला आता लगेच बघा सांगितले जाईल. बघा सरकारच्या माध्यमातून पैसे लवकरच जमा करण्यात येणार आहे, परंतु अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप पैसे जमा केले जाऊ शकत नाही. त्याचे कारण काय आहे किंवा तुमची चूक काय झालेली आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला काही संपर्क क्रमांक देखील देणार आहे, काही वेबसाईट देखील सांगणार आहे. जर तुम्हाला पैसे येण्यात उशीर झाला तर तुम्हाला कशी चौकशी करायची आहे ते देखील सांगितले जाईल. बघा मित्रांनो, जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आली आहे. आता जे जिल्हे तुम्हाला सांगितले जातील त्या जिल्ह्यांना आणि ज्या बँकांना पैसे मिळणार आहे त्या बँका देखील आता तुम्हाला सांगण्यात येणार आहे. बघा त्यांना सरकारच्या माध्यमातून ही सर्व जिल्ह्यांची यादी देखील आता दिलेली आहे. तर लक्षामध्ये घ्या, यादीमध्ये जे का पहिला जिल्हा आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. सर्वांनी लक्ष देऊन ऐका, तो म्हणजे की अमरावती जिल्हा. लक्षामध्ये घ्या, पहिला जिल्हा आहे अमरावती जिल्हा. आता बघा शेतकरी मित्रांनो, जर शेतकऱ्यांचे खाते लक्षामध्ये घ्या, शेतकऱ्यांचे खाते आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले असेल आणि त्यांचा मोबाईल नंबर देखील बँक खात्याशी जोडलेला असेल तर त्यांना पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये आज त्यांच्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात आले आहेत. प्रत्येक जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून बँकांना देण्यात आलेली आहे. जेव्हा जिल्ह्यांची यादी बँकांना दिली जाते तेव्हा बँकांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होत असते. आता कोणत्या जिल्ह्यांची यादी देण्यात आली आहे हे तुम्हाला लगेच सांगतो. लक्षामध्ये घ्या, एका मिनिटातच आपण या ठिकाणी सांगणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे अत्यंत गरजेचे आहे, नाहीतर तुम्हाला पैसे मिळण्यापासून तुम्ही वंचित देखील राहू शकता. जर तुम्हाला आज पैसे मिळाले नाहीत तर नेमकं काय करावे हे देखील आपण सांगणार आहोत. बघा, त्यामुळे लक्ष देऊन या ठिकाणी व्हिडिओ पहा. तुमचा जिल्हा यामध्ये आहे का ते तपासा. आता पुढील जिल्हा आहे तो म्हणजे की वाशिम जिल्हा. आता बघा, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जर ई के वाय सी केली असेल आणि शेतकरी बांधवांनो पण लक्षामध्ये घ्या, फार्मर I D card काढले असेल तर त्यांना देखील आज या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजून शेतकरी ओळखपत्र काढले नाही त्यांना सरकारच्या माध्यमातून लाभ दिला जाणार नाही, ही महत्त्वाची बाब लक्षामध्ये ठेवा. त्यामुळे जर तुम्ही देखील शेतकरी ओळखपत्र काढले असेल आणि तुमच्या जिल्ह्याचे नाव यादीमध्ये असेल तर तुम्हाला आज पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का हे तपासा. प्रत्येक जिल्ह्याची यादी येथे सांगितली गेली आहे. फक्त दोन मिनिटं लक्ष देऊन पहा, तुम्हाला तुमच्या जिल्हा कोणता आहे लगेच या ठिकाणी समजणार आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षामध्ये घ्या, त्या जिल्ह्यातून तुम्ही असाल आणि जर तुम्ही आधार कार्डला बँक खातं लिंक केलेले असेल तर शेतकरी ओळखपत्र काढले असेल तर तुम्हाला देखील हा लाभ आता सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. तो म्हणजे की आता पुढील जो का जिल्हा आहे तो म्हणजे की लक्षामध्ये घ्या बुलढाणा. आता बघा, जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातून असाल तर लक्षामध्ये घ्या, अवकाळी पावसामुळे जे काय झालेले नुकसान आहे याचा विचार करून पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, खरोखरच आता बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहेत. त्याचे कारण म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार, बघा लक्षामध्ये घ्या, चोवीस फेब्रुवारीला या ठिकाणी तुम्हाला हप्ता मिळालेला आहे, एकोणीसावा हप्ता आता मिळाला होता मागील, लक्षामध्ये घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील हप्ता तुम्हाला लगेच मिळणार आहे. बघा, त्यानंतर आता बरोबर चार महिने देखील पूर्ण झालेले आहे. आता बघा, दर चार महिन्याला या ठिकाणी शेतकरी बांधवांनो पी एम किसानचा हप्ता या ठिकाणी मिळतो हे तुम्हाला माहीत आहे. तर बघा, पुढील जिल्हा सरकारच्या माध्यमातून सांगितला गेला आहे तो म्हणजे की सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन या ठिकाणी ऐकायचे आहे. विसावा हप्ता या जिल्ह्यामध्ये जमा केला जाणार आहे. जर तुम्ही या जिल्ह्याच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला देखील सर्वात महत्त्वाची बातमी या ठिकाणी करणार आहे. कोणते जिल्हे आहे लगेच पाहून घ्या. आता बघा जालना जिल्हा, जर तुम्ही जालना जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुम्हाला देखील लाभ मिळणार आहे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे तो म्हणजे की वर्धा जिल्हा. बघा लक्षामध्ये घ्या, जर तुम्हाला देखील पी एम किसान योजनेचा लाभ मिळत आहे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे तो म्हणजे की छत्रपती संभाजीनगर जिल्हा. तर लक्षामध्ये घ्या, यंदा पाऊस कमी दिसत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणी या ठिकाणी केली गेली आहे. बघा, ते पावसाची वाट आता पाहत आहे. या सर्वांचा विचार करून हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर बघा शेतकरी बांधवांनो, पुढील जिल्हा आहे तो काळजीपूर्वक बघायचा आहे. आता या जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड. लक्षामध्ये घ्या, आता जे शेतकरी नांदेड जिल्ह्यातून आहे, बघा तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला देखील हा लाभ या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. आता सर्व शेतकऱ्यांनी कान देऊ नका. पुढील जे काय जिल्हा आहे शेतकरी बांधवांनो, बीड जिल्हा. जर तुम्ही बीड जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. सर्वांनी काळजीपूर्वक आणि लक्ष देऊ नका. पुढील कोणता जिल्हा आहे ते आपण लगेच पाहून घेऊया. बघा, परभणी जिल्ह्यात तुम्हाला आता पीएम किसान योजनेचा विसावा हप्त्याचे दोन हजार रुपये मिळण्यास देखील सुरुवात होणार आहे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे तो म्हणजे की हिंगोली जिल्हा. बघा, हिंगोली जिल्ह्यामध्ये पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळणार आहे. बघा, जर शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नसेल तर शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. बघा, आता ज्या शेतकऱ्यांनी ओळखपत्र काढले आहे त्यांना देखील हा लाभ सरकारच्या माध्यमातून मिळत आहे. त्यानंतर बघा, पुढील जिल्हा आहे तो म्हणजे की सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन बघायचे आहे. ते बघा, शेतकऱ्यांचे जिल्हे या ठिकाणी ओळखले जात आहेत. बघा, पुणे जिल्हा. आता पुणे जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा होणे बाकी पण आहेत. लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, अजून पुढील जिल्हे आहेत तेच तुम्ही सर्व जिल्हे या ठिकाणी लक्षपूर्वक बघायचे आहे. जर तुमचा जिल्हा यादीमध्ये असेल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये लक्षामध्ये घ्या, तुमची जी का बँक आहे, बँकेचे नाव असेल तर तुम्हाला देखील दोन हजार रुपये मिळणार आहे. तर बघा, पुढील जिल्हे आता आपण पाहणार आहोत मित्रांनो. पुढील जिल्हा आहे तो म्हणजे की यवतमाळ. आता जर यवतमाळ जिल्ह्यामधून तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढलेले असेल, बघा बँक खात्यात आधार लिंक जोडलेले असेल, तसेच तुमचा क्रमांक म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर जोडलेला असेल तर तुमच्यासाठी देखील आनंदाची बातमी आता ठरणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर पुढील जिल्हा आहे तो आहे धुळे. लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, धुळे जिल्ह्यातून जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला देखील आता पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळणार असे. बघा शेतकरी बांधवांनो, त्यानंतर पुढील जिल्हा आहे लातूर. बघा, लातूर जिल्हा पूर्णपणे त्या ठिकाणी कमी पावसाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. यासाठी लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, यावर्षी पाऊस या जिल्ह्यामध्ये कमी पडलेला आहे. त्यामुळे या सर्वांचा विचार करून आता सरकारने लातूर जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी पैसे सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांनी लक्षपूर्वक पाहायचं आहे शेतकरी बांधवांनो. पुढील जिल्हा आहे तो म्हणजे की रत्नागिरी जिल्हा. तर लक्षामध्ये घ्या, आता रत्नागिरी जे काय जिल्हा आहे बघा देखील काहींना सकाळपासूनच पैसे जमा होऊ लागलेले आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. तुम्हाला देखील लवकरात लवकर आज पैसे येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर बघा, आता पुढील जिल्हा आहे तो म्हणजे की सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐकायचे आहे रायगड जिल्हा. हा कोकण किनारपट्टी लगतचा आहे. यामध्ये देखील आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे जमा केले जाणार आहे. आता पुढील जिल्हा लक्ष देऊन ऐका शेतकरी बांधवांनो, सिंधुदुर्ग जिल्हा. बघा, जिल्ह्यांची यादी आज या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेला लिंक केले आहे त्यांनाच हे पैसे मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यांमध्ये आता पैसे जमा केले जाणार आहे, परंतु तुम्हाला आज पैसे मिळणार नाहीत. तर बघा, तुम्हाला उद्या किंवा परवा पैसे मिळू शकतात, कारण आज उद्या परवा असे दोन तीन दिवस बघा पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा करण्यासाठी लक्षामध्ये घ्या बँकांना सरकारने आदेश दिले आहे. त्यामुळे जर आज तुम्हाला या जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले नाहीत तर तुम्हाला उद्या किंवा परवा पैसे मिळू शकतात. आता उर्वरित जिल्ह्यांना देखील उद्या किंवा परवा पी एम किसान योजनेचे पैसे दिले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन योजनांविषयी जर माहिती जर मिळवायची असेल तर लक्षामध्ये घ्या, आपल्या चॅनलला एक लाईक ठोकून टाका, लगेच एक एक लाईक ठोकून टाका. शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. आता नमोचे असो किंवा पी एमचे असो, लक्षामध्ये घ्या, दोन्ही हप्ते तुम्हाला सोबतच मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही आजची सर्वात मोठी या ठिकाणी अपडेट होती. धन्यवाद.